शिवजींचा एक वार आहे, त्याचं व्रत करायला पाहिजे कुमारिका किंवा लग्न झालेलं कुणी. तुम्हाला जर चांगल्या जावयाची इच्छा असेल, मा जावई लई गुणाचा भेटा, अशी जर इच्छा असेल तर तुम्ही सोमवाराचं व्रत करा. आणि तुमच्या मुलीला इच्छा असेल तर तिनेही सोमवारचं व्रत करावा. गाईच्या गोमूत्रात, मूत्रा म्हणजे कोणाचा वास आहे? गोमूत्रात गंगेचा आणि शेणात. मग आपल्याला ठरवायचं आहे, दोघीला जर घरी बोलवायचं असेल तर आपल्या घरात गाईचं मूत्रही पाहिजे आणि गाईचं. आज लोक VIP घरं बांधतात आणि शेण म्हटले की बाई शेण नको, शेण म्हटले की किळस येते, पण खरा वास शेणात आहे लक्ष्मी मातेचा. घरात सगळं असेल पण घरात तुम्ही कोणतीही जागा असेल शेणाने सारूनच घेतली पाहिजे. दारात शेणाचा निदान सडा तरी असावा. घर जरी मातीचे, आता पहिले मातीचे घर होते, आता राहिले नाही. पण तुमच्या घरी जर गोमाता असेल तर गोठ्यात तुम्ही बघतात गोमातेचं मूत्र त्या ठिकाणी पडत राहतं, शेण पडत राहतं. आणि ज्याच्या घरी गोमाता सोबत शेण आणि गोमातेचं गोमतर असेल त्याच्या घरी लक्ष्मी सदा वास करते. म्हणून या दोघींना जर घरी बोलवायचं असेल तरी शेणाने घर सारून घ्यावं. निदान जिथं आपण सकाळी उठल्याच्या नंतर रांगोळी काढतो ना, ती जागा तरी शेणाने सारून घ्यावी. आणि त्याच्यावरती रांगोळ हळदी कुंकू, बऱ्याच महिलांना मंडळ रांगोळ काढतात आणि त्याच्यामध्ये कलर भरतात. तुम्ही कलर भरा, पण त्या रांगोळीवरती जर हळदी कुंकू नसेल तर त्या घरातल्या पुरुषांचा मृत्यू असतो. तिला पांढरी रांगोळी म्हणतात. पुरुष एखादीचा बाईचा पती मेल्याच्या नंतर ती काही दिवस पांढऱ्या कलरची साडी घालते. आपण तिला काय म्हणतात? विधवा. इकडे तसंच म्हणतात का? विधवा, जिचा पती मेलेला आहे. तर पांढरी रांगोळ काढी आणि हळदी कुंकू जर तिच्यावरती नाही टाकलं तर त्या घरातल्या स्त्रीचा पती निश्चित मरत असतो. म्हणून रांगोळ काढल्याच्या नंतर ती पांढरी ठेवून तिच्यात हळदी कुंकू वाहावं. तुम्ही मग रांगोळ कशीही काढा, कारण घराच्या रांगोळीचं खरं तर प्रतीक आहे लक्ष्मी मातेचे पावलाचे चिन्ह, ज्यांना काढता येतात. इथं बऱ्याच महिला असतील, जुन्या असतील किंवा आताही काढता येतात बऱ्याच महिलांना लक्ष्मी मातेचे पाय किंवा मग स्वस्तिक असेल, असं रांगोळ काढून त्याच्यावरती हळदी कुंकू निश्चित व्हावं. तुम्ही कलर लाल कलर द्या, पिवळा कलर द्या, परंतु हळदी कुंकू पाहिजेच. कारण हळदी कुंकू हे लक्ष्मी मातेसोबत तुमच्या कपाळाला लागत असतं आणि तिथं हळदी कुंकू टाकल्याच्या नंतर आपल्या कपाळालाही लावायचं.
तर या दोन्हींच्या ठिकाणी गोमाता आहे, लक्ष्मी आणि गंगा माता. एवढी पवित्र गोमाता पण कली तिला मारत होता. आणि आजही तेच चाललंय आपलं. लोक कोंबडी तर खातात पण गाई सुद्धा खातात. मी म्हणते देवाने सगळ्या जागा फुल करून ठेवल्या असतील, नरक सुद्धा फुल झाला असेल. अहो देवाने आपल्याला खाण्यासाठी सुंदर अन्न दिलंय, ते सोडून आपण काही ना काहीतरी उगाच खात बसतो. ज्याच्या गळ्यात माळ आहे ना तो खरा भक्त देवाचा. अजून ज्याच्या घरात खऱ्या अर्थाने माळ नाही ना, तुम्ही किती आयुष्यभर पूजा करा, अजूनही महिला मांसाहार करून माग श्रावण महिन्यामध्ये शिवांची पूजा शिव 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 करतात. हा शिवजींचा दणका फार अवघड आहे बरं महिला मंडळ. तुम्हाला सांगते, एक तर शिवजींची पूजाच करत जाऊ नका, आणि करायचे असले तर 4 पथ्य पाळायचे. किती? पहिले म्हणजे शिवजींची पूजा करत असताना स्त्रियांनी शिवजीला स्पर्श करायचा नाही. काही काय असे चुळू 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 पिंडीला आंघोळ घालतात. ज्या वेळेला तुम्ही शिवजीच्या पिंडीला चोळत असता, पार्वती माता ही पतिव्रता आहे आणि त्यांना राग येतो की माझ्या पतीलाही स्पर्श करते, मी एक पतिव्रता आहे, आणि त्या तुम्हाला एक कठोरातला कठोर श्राप देऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या कपाळावरचं कुंकूही तुम्हाला काढावं लागेल. आणि कुंकू केव्हा काढतात कपाळावरचं तुम्ही? जेव्हा एखाद्या फंक्शन मध्ये जायचं तेव्हा. मग आज कुंकू राहिलंच नाही, आज टिकली, टिकली तर टिकली, नाही तर हुकली. आंघोळ केल्यावर आरशाला टिकली लाव, आंघोळीच्या बाथरूममध्ये भिंतीला टिकली लाव, सगळीकडे टिकल्याच दिसतात मला. म्हणून कुंकू हे स्त्रियांचं खरं लक्षण आहे. अजूनही बघा कोणाच्या कपाळाला कुंकू आहे? हा, माझं सांगायचा उद्देश काय, खरं कुंकू केव्हा पुसतात महिला मंडळ? जेव्हा पती मरत असतो, पतीचा मृत्यू होतो. पार्वती माता कठोरातला कठोर शाप देतात, म्हणजे कुंकू हिसकावून घेतात. म्हणून स्त्रियांनी शिवजीपासून 4 हात दूर राहावं. श्रावणमध्ये मला बरेच म्हणायचे, दीदी तुम्ही शिवजींच्या पिंडीची पूजा करत नाही. अहो महिला मंडळांना अधिकारच नाहीये शिवजींच्या पिंडीला शिवायचा. शिवाय ना शिवण तर दूर, तुम्ही दह्याने दुधाने कशाने आंघोळ घाला, परून वरतून वरतून म्हणजे असं पण नाही, खाली बसून आणि अशी आंघोळ घालायची, परंतु स्पर्श मात्र होऊ द्यायचा नाही, स्पर्श नाही होऊन द्यायचा. आणि मेन म्हणजे शिवजींना हळदी कुंकू व्हायचं नाही, की तुमची शिवजीची पिंड ही तुळशी मातेच्या सावली खाली नसावी. जिथं तुळशी मातेच्या झाडाची सावली पडते त्या ठिकाणी, कारण शिवजीचा आणि तुळशी मातेचा आहे 36चा आकडा. शिवजींना राग आहे, कारण गणपती बाप्पांना तुळशी मातेने मागणी घातली होती की माझ्यासोबत लग्न करा, आणि शिवजींना राग आलेला आहे की माझी सून व्हायला या तुळशीने मला नकार दिलेला आहे, माझ्या मुलाला पत्नी व्हायला या तुळशीनं. त्यांचाही 36 आकडा, आणि तुम्ही जर त्यांचे भांडण जुपवले तर ते तुम्हालाही मध्ये घेतील, सोडवा भांडण. त्याच्यामुळे तुळशी मातेच्या बाजूला ठेवावी पिंड. बऱ्याच महिला मंडळ असतात की ज्या तुळशी मातेच्या खाली शिवजींची पिंड आणि नंतर नंदी ठेवतात. तर हे काही पथ्य असतात. पहिला नियम सांगितला, महिला मंडळांनी शिवायचं नाही. दुसरा नियम, तुळशी मातेच्या खाली पिंड ठेवायची नाही. तिसरा नियम, हळदी कुंकू व्हायचं नाही. महिला मंडळ चौथा नियम, शिवजींची पूजा करत असताना काळे वस्त्र घालून पूजा करायची. कोणत्या कलरचे? काळा कलर हा दरिद्रीचा असतो, म्हणून बऱ्याच महिला मंडळ ग्रंथांनाही पीस देत असताना काळा देतात. काळा देऊ नये, त्याचा फायदा उलट होत असतो, पुण्य दूर, दरिद्री घरी येते असते. म्हणून जगदंबा मातेला आता शिवजींचा विवाह आहे, मी सांगेनच तुम्हाला, पीस ग्रंथांनाही द्यायचा म्हटलं तर पहिला कलर येतो लाल, दुसरा कलर येतो हिरवा आणि तिसरा कलर येतो पिवळा. कोणता कोणते? पहिला लाल, दुसरा आणि तिसरा. आता कळलं ना? डोक्यात सेव्ह करून ठेवा, वाटलंच तर खटके टाका. असं बोट घे एक हाताचं तुमच्या, घ्या हे त्याला टाका खटके. मला काय माहित तुमचे किती वर्षापासून खटके बंद होते, आता मी ऑन केले. हा <laughs> तर शिवजींची पूजा करत असताना काय करायला पाहिजे? काळे वस्त्र आहेत, काळी साडी असेल महिला मंडळ, काळा ड्रेस असेल, काळी ओढणी असेल, आणि मेन म्हणजे कुमारिका मुलींनी शिवजींची पूजा करावी, पण काळे वस्त्र हे नियम त्यांनाही येतात. जे महिला मंडळ लग्न झालेले आहेत, सौभाग्यवतीला जे नियम आहेत ते कुमारिकाला पण आहेत. त्यांनी सुद्धा शिवजींची म्हणजे शिवायचं नाही एवढं पथ्य पाळायचं, म्हणजे याचा अर्थ असा नाही की पूजा करू नका, फक्त लांबून पूजा करायची, शिवजींचा जप करायचा. ओम म्हणा, ओम नम शिवाय, हा जप माहीतच असेल तुम्हाला, ओम नम शिवाय. आणि ज्या कुमारिका मुलींच्या मनामध्ये उत्तम स्वयंवर म्हणजे उत्तम पतीची इच्छा आहे की मला माझ्या मनाने असा असा पती मिळावा, त्यांनी शिवजींची अवश्य पूजा करायला पाहिजे. कारण पार्वती मातेने सुद्धा शिवजींची पूजा केलेली, कशासाठी? पती मिळवण्यासाठी. म्हणून कुमारिका तुमच्या मुलीला घरी गेल्यावर सांगा, बाई तू ही शिवजीची पूजा कर. आणि अवश्य जर व्रत होत असेल तर शिवजींचा एक वार आहे, त्या वाराचं नाव अजून शिवजींचा एक वार आहे, त्याचं व्रत करायला पाहिजे कुमारिका किंवा लग्न झालेलं कुणी. तुम्हाला जर चांगल्या जावयाची इच्छा असेल, मा जावई लई गुणाचा भेटा, अशी जर इच्छा असेल तर तुम्ही सोमवाराचं व्रत करा. आणि तुमच्या मुलीला इच्छा असेल तर तिनेही सोमवारचं व्रत करावा. तर आता शिवजींच्या पूजेमध्ये चार पथ्य पाळले पाहिजे. एवढी पवित्र ही गोमाता आहे.